काल bhimakoregaon येथे 206वा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रेकॉर्ड ब्रेक गर्दी करत 500 शूर महारवीरांना मानवंदना देण्यासाठी देश विदेशातील भीम अनुयायी यांनी 31 डिसेंबरपासून 1 जानेवारी लाखोचा जनसागर या विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी यावेळी भिक्खू संघासह अनेक पक्ष व संघटनेच्या वतीने लहान बालकासह महिला, पुरुष, तरुण मंडळींनी हातात झेंडा, पंचशील ध्वज घेऊन जय भीमचा जयघोष करत विजयस्तंभास मानवंदना दिली. यावेळी लाखोचा जनसागर bhimakoregaonमध्ये उपस्थित होता. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहता RV24 news, आवाज तुमचा बातमी आमची. आता मी सध्या bhimakoregaon येथे आहे आणि आज 206वा शौर्य दिन इथं मोठ्या उत्साहामध्ये आज साजरा केला जात आहे आणि या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी या bhimakoregaon येथे मानवंदना देण्यासाठी या 500 शूर महावीरांना मानवंदना देण्यासाठी आपण बघू शकतो कशा पद्धतीने जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. आपण इथे बघू शकतो कॅमेऱ्याच्या माध्यमातून जे काही भीम अनुयायी आलेले आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन मानवंदना देऊन पुढे जात आहेत आणि ही जी गर्दी आहे रस्त्यावर वाघोलीपासून ते आज या bhimakoregaonपर्यंत ट्रॅफिक जाम आहे आणि लाखोची गर्दी या ठिकाणी येत असून या ठिकाणी bhimakoregaonला यावर्षी प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. आणि एका बाजूला आपण बघू शकतो की ते लहान मोठे जे वयस्कर जे भीम अनुयायी आहेत या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी मानवंदना देऊन या 206वा शौर्य दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये इथं येऊन या नवीन वर्षाची सुरुवात या ठिकाणी केली जात आहे. आणि इथं आपल्यासोबत आहेत, कुठून आला सर, काय सांगाल?
तर मी अकोल्यावरून आलेलो आहे. मी गेल्या 10 ते 12 वर्षापासून दरवर्षी शौर्य दिनानिमित्त अभिवादन करण्याकरिता 500 वीर सैनिकांना, शूरवीरांना मानवंदना देण्याकरिता येत असतो. यावर्षी मी एक दिवस अगोदर मानवंदना देण्याकरिता बाईक रॅलीमध्ये सामील होऊन इथं रात्री 12 वाजता मानवंदना दिली आणि आज दुबारा इथं उपस्थित झालेलो आणि शौर्याच्या इथं या दिनानिमित्त एक इथून नवीन ऊर्जा निर्माण करून आम्ही आमच्या गावी अकोल्यावर निघत आहे.
हा दिवस संपूर्ण भारताला नव्हे तर संपूर्ण जगाला माहिती आहे की हा दिवस एक शूरवीरांचा, महापराक्रमांचा दिवस म्हणून या ठिकाणी bhimakoregaon या ठिकाणी साजरा केला जातो. पाठीमागच्या काही काळात या मनुवादी वृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी अप्रिय हल्ला घडवून आणला आणि हे चांगलं स्थळ बेवारस करण्याचा या ठिकाणी प्रयत्न त्यांचा होता आणि त्या प्रयत्नांना तडा देण्यासाठी आज आम्ही बारामतीवरून 300 कार्यकर्ते, 300 भीमसैनिक घेऊन स्वतः या ठिकाणी आलेलो आहे. एक आम्हा भीमसैनिकांची जबाबदारी की हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने कसा पार पाडला पाहिजे, या कार्यक्रमात कोणती बाधा आली नाही पाहिजे, म्हणून हा भीमयोद्धा ग्रुप बारामती यांनी एक संघ येऊन या ठिकाणी मानवंदना दिली आहे आणि या अशीच मानवंदना आम्ही इथून पुढेही देणार आहोत. जय भीम, जय भारत.
माझं नाव मी इंदोरहून आली आहे. शौर्य दिनानिमित्त आज मोठा दिवस आहे आपल्या जीवनामध्ये आणि हा एक मोठा इतिहास आहे. आपण सर्वांना इथे येऊन मानवंदनासाठी मानवंदना दिलीच पाहिजे.
तुम्ही कुठून आलात? कुठून आलात तुम्ही?
माझे नाव संगीता दीपक आंबोडे, मी बदलापूरवरून आली.
आणि किती वर्षापासून इथे येता तुम्ही?
आम्ही 10 वर्ष झाली इथे.
काय नाव?
आम्ही
दरवर्षी तुम्ही इथे येऊन अभिवादन करता?
मी आज जवळजवळ 14 वर्ष झाले.
याच ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीनं या ठिकाणी भीमसैनिक जेवढ्या मोठ्या संख्येने इथून जात आहेत अभिवादन करून, त्या तेवढ्या संख्येने अजून पुन्हा या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत आहेत. हे लाखोचा जनसागर या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगाव येथे उपस्थित होत आहे. आणि 7 वाजले असले तरी भीमा कोरेगावहून जे मानवंदना देण्यासाठी लाखो भीमसैनिक अजूनही रेकॉर्ड ब्रेक या वर्षीची गर्दी आपण बघू शकतो की अजूनही गाड्या ज्या आहेत भरभरून येत आहेत आणि इकडे मानवंदना देण्यासाठी जात आहेत.
मंगल.